उद्धव ठाकरेंचा हा आग्रह आहे. गेल्याही आठवड्यामध्ये त्यांनी अशी विनंती केली होती. त्यापूर्वीही जेव्हा उद्धव ठाकरे गेलेले होते तेव्हा न्यायमूर्ती suryakant यांनी असं म्हटलेलं होतं की मूळ प्रकरणाची सुनावणी आपण आता घेऊन टाकूयात. मात्र आता त्यालाही तारीख पे तारीख दिसतेय. उद्धव ठाकरेंचा हा आग्रह नेमका कशासाठी?
बघा माधवीजी, हे प्रकरण आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधलं, ज्यावेळेस इलेक्शन कमिशननी एकनाथ शिंदेच्या बाजूनी निर्णय दिला होता.
हो.
त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध ऍक्च्युली तुम्हाला दिल्ली हायकोर्टात जायचं असतं, पण उद्धव ठाकरे हे डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आले.
हम्म
सुप्रीम कोर्टाने त्यांना एंटरटेन पण केलं, त्यांना सांगितलं नाही की तुम्ही दिल्ली हायकोर्टात जावा.
हम्म हम्म
पण जस्टिस चंद्रचूड त्यावेळेसचे सरन्यायाधीश यांनी काही स्थगिती दिली नाही उद्धव ठाकरेंना, त्यांनी नोटीस इश्यू केली एकनाथ शिंदेना. त्यामुळे आतापर्यंत इलेक्शन कमिशनचा निर्णय कायम आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं त्यावेळेस की आम्ही जर हा निर्णय जोपर्यंत फायनल निर्णय देत नाही तोपर्यंत तुम्हाला नवीन पक्षचिन्ह आणि नाव आणि जे शिवसेनेचं मूळ चिन्ह आणि पक्षाचं नाव आहे ते एकनाथ शिंदेकडे राहील इलेक्शन कमिशनच्या निर्णयाप्रमाणे.
हम्म हो.
त्याच्यानंतर ह्या प्रकरणात सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शेवटची तारीख झाली.
हम्म हम्म
प्लीडिंग्स कंप्लीट झाले, लेखी स्वरूपात दोघांचे प्लीडिंग्स कंप्लीट होते, फायनल आर्ग्युमेंटसाठी मॅटर होतं. काय कारण आता आपल्याला कोणालाच माहित नाही. सुप्रीम कोर्टाकडे केसेस पण जास्त आहेत, अन्य काय कारण असतील, जे काय असेल, पण काही कारणास्तव ते प्रकरण आलंच नाही बोर्डावर.
हम्म
बोर्डावर जरी आलं तरी ते लिस्ट व्हायचं नाही, म्हणजे पोचायचं नाही, कधी लिस्ट व्हायचं नाही.
हम्म
आणि तसं बघितलं तर उद्धव ठाकरेंकडून पण एकदम असा प्रयत्न झाला नाही काय की खूपच मेन्शन करून ते काही करून हे प्रकरण लावून घ्या.
हम्म
कारण त्यावेळेस तुम्हाला माहित असेल लोकसभा चे इलेक्शन्स पण नंतर आले, विधानसभेचे, एखाद्या वेळेस त्यांची वेगवेगळी स्ट्रॅटेजी काहीतरी असेल.
हो. हम्म
पण आता मुंबई महापालिका म्हणजे हे स्थानिक स्वराज्य संस्था हे उद्धव ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई आहे, कारण मुंबईची सत्ता त्यांच्याकडे खूप दिवसापासून आहे.
हो.
तर त्यांनी हे प्रकरण परत आता वेकेशन जेव्हा होते तेव्हा वेकेशन बेंच समोर जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टासमोर मेन्शन केलं आणि मग एक तारीख दिली गेली होती, पहिलाच दिवस सुप्रीम कोर्ट जसं उघडेल तो पहिला दिवस, त्याच्यात त्यांनी एक अर्ज दाखल केला होता की लवकर ह्याच्यावर निर्णय तुम्ही द्यावा.
हम्म हो.
तर त्याच्यावर जस्टिस suryakant हे चौदा जुलैला काय म्हणले, ठीक आहे आपण ह्या मॅटरचं सोक्षमोक्ष लावू, फायनली डिस्पोज ऑफ करू.
हम्म
वीस ऑगस्टला त्यांनी तारीख दिली.
हम्म
पण त्याच्यानंतर दोन दिवसापूर्वी आता एक घटनापीठ फॉर्म झालं आहे आणि ते बसणार आहे एकोणीस ऑगस्ट पासून. प्रेसिडेन्शियल रेफरन्स तामिळनाडू संबंधी बिल्स, म्हणजे किती काळात म्हणजे राज्यपालांनी किंवा राष्ट्रपतींनी बिलवर निर्णय घ्यावा त्याच्यावर एक प्रेसिडेन्शियल रेफरन्स आलेला आहे आणि जस्टिस suryakant हे त्या बेंचचे पार्ट आहे.
हो. हम्म
त्यामुळे वीस ऑगस्टला तर काही सुनावणी होणार नाही.
कारण जर घटनापीठ एकोणीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर बसलं तर मग आता पुढची तारीख म्हणजे सप्टेंबर मध्य किंवा ऑक्टोबर मधली तारीख. तर त्यामुळे आज देवदत्त कामत सिनियर ऍडव्होकेट यांनी उद्धव ठाकरेंच्या वतीने जस्टिस suryakant यांच्या समोर हे मॅटर मेन्शन केलं.
हम्म.
त्यांनी सांगितलं की तुम्ही घटनापीठात बसणार आहात एकोणीस तारखेपासून, त्यामुळे वीस ला काही सुनावणी होणार नाही, तुम्ही एक स्पष्ट तारीख आम्हाला द्यावी.
हम्म.
तर जस्टिस suryakant म्हणले आता लगेचची तारीख तर काय आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, पण आम्ही एक तारीख तुम्हाला काल संध्याकाळी दिलेली आहे, पण ती तारीख अजून संकेतस्थळावर दाखवत नाहीये.
बर.
संकेतस्थळावर अजून जुनीच तारीख आहे वीस ऑगस्ट.
हम्म.
तर आज अपेक्षित आहे आज दुपारी किंवा संध्याकाळी संकेतस्थळावर नवीन तारीख येईल आणि सप्टेंबर ऑक्टोबर जी काय तारीख असेल ती आपल्याला तारीख आज संध्याकाळी समजेल. एक लक्षात घ्या, जस्टिस सूर्य जस्टिस गवई जेव्हा रिटायर होतील तेव्हा जस्टिस suryakant हे सरन्यायाधीश बनतील आणि जस्टिस suryakant सरन्यायाधीश बनतील बावीस तेवीस नोव्हेंबरला.
हम्म. हम्म. सहा महिन्यांनी. हम्म. बर.
जो तोपर्यंत हे प्रकरण परत लांबलं तर जस्टिस सूर्यकांतांसमोरच हे प्रकरण राहील, पण ते सरन्यायाधीश बनल्यावर त्यांच्यावर अजून कामाचा दबाव वाढेल, त्यामुळे मग परत ह्याची सुनावणी लवकर होईल का?
हम्म.
त्यामुळे काही करून सप्टेंबर ऑक्टोबरची जर तारीख मिळाली आणि ही सुनावणी सुरू जरी झाली आणि काही दिवसात ती संपेल सुरू झाल्यावर, तर आपल्याला एक अंदाज येईल की ह्याचा डिसिजन कधी येईल.
हम्म. हम्म.
आता असं काही नव्हतं की वीस ऑगस्टला सुनावणी होती तर त्याच दिवशी निर्णय येणार होता.
हम्म. हम्म.
आता ठीक आहे वीसला नाहीये, जरी सप्टेंबर ऑक्टोबरची तारीख मिळाली तर आर्ग्युमेंट्स एक तर मॅटर पोहोचायला पाहिजे, बोर्डावर असेल मॅटर पोहोचायला पाहिजे, जजेसनी ते ऐकायला पाहिजे, त्याच्यात दोन ते तीन दिवस हे मॅटर जजेस ऐकतील, कारण उद्धव ठाकरेंची बाजू, एकनाथ शिंदेची बाजू आणि इलेक्शन कमिशनची बाजू असं तीन वकिलांना ऐकावं लागेल.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्यावेळी ह्याच्या ह्याच्यात ऍडव्होकेट्स दोन दोन तीन तीन तास तीन तीन तास आर्ग्यू करतात, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल, जजमेंट येईल. तर आता ही जजमेंट महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी येईल का नंतर येईल? जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली असती वीस ऑगस्टला तर शक्यता होती की दोन महिन्यात जजमेंट यायची, पण आता ती जर सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत लांबली गेली आहे तर मग एखाद्या वेळेस कठीण दिसतंय लवकर निर्णय येणे.
हो. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी या संदर्भातला निर्णय येईल असं आपण ठामपणे सांगू शकत नाही. तो निर्णय लांबण्याची जास्त शक्यता असं तुम्ही म्हणताय.
हो हो आणि तुम्हाला लक्षात असेल की राष्ट्रवादीचं पण सिमिलर प्रकरण होतं.
हम्म. हो.
इलेक्शन कमिशननी निर्णय शिवसेनेचा फेब्रुवारी तेवीस मध्ये दिलं, उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात आले.
हो.
फेब्रुवारी चोवीस मध्ये एक वर्षानंतर राष्ट्रवादी बाबतचा निर्णय दिला, शरद पवार हे सुप्रीम कोर्टात आले.
हम्म.
शरद पवारांचं हे प्रकरण डायरेक्ट जस्टिस suryakant यांच्याकडे गेलं आणि त्याच्यात त्यांनी अजित पवारांना काही निर्देश दिले की त्यांनी सांगितलं की तुम्ही मजकूर वापरा आणि हे टेम्पररी आहे, जोपर्यंत आमचा फायनल निर्णय येत नाही तोपर्यंत हे चिन्ह आणि पक्ष तुमच्याकडे टेम्पररी आहे, आम्ही हा निर्णय उलटवू शकतो.
हम्म. हो. हम्म.
तसं काय शिवसेनेच्या बाबतीत जस्टिस चंद्रचूड यांनी केलं नाही आणि शिवसेनेनी पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तसा प्रयत्न सुद्धा केला नाही, कारण हे प्रकरण जस्टिस चंद्रचूडांसमोर होतं.
हम्म.
ते कधी आपल्याला म्हणजे it didn't see the light of the day, ते कधी नंतर आलंच नाही. नंतर जस्टिस संजीव खन्ना सरन्यायाधीश झाले, सहा महिने हे प्रकरण थंड्या बस्त्यात होतं आणि आत्ता जस्टिस गवई आल्यावर त्यांनी हे प्रकरण म्हणजे शेवट जस्टिस संजीव खन्ना जाताना हे प्रकरण जस्टिस suryakant यांच्या समोर दिलं.
बरोबर. हम्म.
त्यामुळे दोन्ही प्रकरणं पक्ष आणि चिन्हाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे जस्टिस suryakant यांच्या समोर आले. शिवसेनेचा मधी प्रयत्न पण होता की जसं राष्ट्रवादीच्या बाबत काही निर्देश देण्यात आले अजित पवारांना, तसं एकनाथ शिंदेंना निर्देश देण्यात यावे.
हो.
पण सुप्रीम कोर्ट म्हटलं की ठीक आहे, आम्ही याचा सोक्ष मोक्षच लावू आणि निर्णय देऊ. वीस ऑगस्ट तारीख ठेवली. आता काही कारणास्तव घटनापीठामुळे ती तारीख कुठे पुढे गेलेली आहे. आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये ती तारीख येण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत समजेल आणि मग कसं पुढे आर्ग्युमेंट्स होतात, ते मॅटर पोहोचतं का नाही, कधी त्याचं जजमेंट रिझर्व्ह होतं, निकाल येतो, त्याला अजून वेळ. आता सुप्रीम कोर्ट तर काय बघत नाही की स्थानिक, जरी उद्धव ठाकरेंचा प्रयत्न आहे सांगायचा की स्थानिक स्वराज्य संस्था येत आहात येत आहे, तुम्ही लवकर निर्णय द्या.
हो.
लोकसभा गेली, विधानसभा पण गेली, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी तरी निर्णय द्या. पण सुप्रीम कोर्ट असं काय बघत नाही की हो आता इलेक्शन येणार आहेत म्हणून आपण लगेच निर्णय देऊ.
हम्म.
कारण जर ते सुप्रीम कोर्टाला करायचं असतं तर लोकसभेच्या आधी केलं असतं, विधानसभेच्या आधी केलं असतं, पण ते झालेलं नाही.
हो.
त्यामुळे लगेचच असा काही निर्णय येईल आणि लोकांनी पण अशी काय अपेक्षा कोर्टाकडून की लगेच, पण कोर्ट नक्की निर्णय कधीतरी देईल. आणि मी परत परत सांगतोय की अजून पण Uddhav Thackeray आणि शरद पवारांना त्यांचा मूळ पक्ष जाऊ शकतो. कारण जे इलेक्शन कमिशननी काय कारण दिलं एकनाथ शिंदेंना पक्ष देताना, की त्यावेळेस मूळ शिवसेनेने दोन हजार अठरा मध्ये त्यांची घटना इलेक्शन कमिशनला पोहोचवली नाही आणि त्यामुळे आम्ही घटनेबद्दल काही निर्णय घेऊ शकत नाही आणि ज्यांचे आमदार खासदार जास्त आहेत त्यांना आम्ही हा पक्ष देत आहोत.
हम्म. हम्म.
ते एकनाथ शिंदेकडे गेला.
हम्म. हम्म.
शरद पवारांबाबत पण असंच सांगितलं की तुम्ही इंटरनल तुमचे पार्टीचे इलेक्शन्स घेतले नाही म्हणून ज्यांचे आमदार खासदार जास्त आहेत.
हो.
पण ही खूप ही जी ऑर्डर आहे ती थोडी वीक आहे.
हम्म. हम्म.
कारण नुसत्या अशा कारणात तुम्ही आपल्या देशात बघा, एखाद्या ट्रॅफिक पोलीसनी जर तुम्हाला अडवायचंच असलं तर तुमच्याकडे सगळे कागद असले तरी ते काहीतरी काढू शकतात आणि तुम्हाला अडवू शकतात किंवा तुमच्यावर कारवाई करू शकतात.
हो.
पण जर ट्रॅफिक पोलीसनी जर ठरवलं की ती जरी चोरीची गाडी असली, लायसन्स नाही, त्यांनी ठरवलं तुम्हाला सोडूनच द्यायचं, ते तुम्हाला सोडून देतील.
हम्म.
तर ह्याच्यात पण थोडंफार असंच झालेलं आहे. इलेक्शन कमिशननी ठीक आहे निर्णय दिलेला आहे, पण आपल्याला सुप्रीम कोर्टावर विश्वास ठेवायला पाहिजे.
हम्म.
लोकांचा काय विश्वास उडालेला आहे. मी कॉमेंट्स बघतो तुमच्या प्रोग्राममध्ये, अन्य प्रोग्राममध्ये, की लोक सुप्रीम कोर्टाबद्दल पण अपशब्द वापरतायत.
हो.
तर हे करू नये.
निर्णय येईल तो नक्की येईल. आणि मी अजून पण सांगू शकतो, जर हा निर्णय आला तर काय होऊ शकतं, इलेक्शन कमिशन शिवसेना आणि राष्ट्रवादीबाबत काय निर्णय देऊ शकतं.
हम्म हम्म हम्म.
एक तर ते म्हणू शकतात की जे इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट काय म्हणू शकतं, इलेक्शन कमिशननी बरोबर निर्णय दिला, तो एक पर्याय एक होऊ शकतो.
बरं. हम्म.
दुसरं ते म्हणू शकतात नाही, चुकीचा निर्णय आहे हा आणि उद्धव ठाकरेंकडे हा पक्ष आणि चिन्ह परत जायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तिसरं ते म्हणू शकतात की हे पक्ष आणि चिन्ह आता आम्ही गोठवत आहोत, उद्धव ठाकरेंना नवीन पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालेलं आहे, एकनाथ शिंदेंनी पण नवीन पक्षाचं नाव आणि चिन्ह घ्यावं.
हो.
किंवा ते म्हणू शकतात इलेक्शन कमिशनला की आम्ही हे तुमच्याकडे परत पाठवत आहोत आणि तुम्ही याच्यावर परत पुनर् पुनर्विचार करा.
हम्म.
आता ती शक्यता कमी आहे, कारण एकदा इलेक्शन कमिशननी निर्णय दिल्यावर जो अपील आहे स्टॅट्युटरी तो दिल्ली हायकोर्ट ते ठीक आहे बायपास झालेला आहे, सुप्रीम कोर्टात आलेला आहे, सुप्रीम कोर्टाला ह्याच्यावर भाष्य करावं लागेल आणि तुम्हाला सुप्रीम कोर्टाला ह्याच्यावर काहीतरी स्पष्ट निर्णय द्यावाच लागेल, कारण परत दुसरीकडे घडू शकतं.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि फक्त तुम्ही आमदार खासदार ज्यांच्याकडे जास्त आहेत त्यांना जर पक्ष आणि चिन्ह दिलं दिलं तुम्ही तर उद्या आमदार खासदारांची संख्या बदलूही शकते.
हम्म. हम्म.
मग परत आता जर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचे जास्त आले असते, खासदार ठीक आहे आले, आमदार पण जास्त, मग ते ऍप्लिकेशन त्यांनी टाकलं असतं इलेक्शन कमिशनकडे की आता आमची मेजॉरिटी लेजिस्लेटिव्ह, असं चालू नाही शकत ना.
हम्म.
त्यामुळे स्पष्टता सुप्रीम कोर्टाला ह्याच्यावर द्यावीच लागेल आणि ती स्पष्टता आपल्याला सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षित आहे. वेळ लागतोय हे खरं आहे, पण कधी ना कधी हे येणार. आता आमदार अपात्रतेबद्दलचा निर्णय सुप्रीम कोर्टाने बराच काळ लांबवला आणि तो आता त्याच्यात काही अर्थ राहिलेला नाहीये, कारण ती टर्म संपलेली आहे मागच्या विधानसभेची, त्यामुळे तो निर्णय येऊन काही फायदा नाही.
हो. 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 हो.
पण पक्ष आणि चिन्हाचा प्रश्न अजून पण ज्वलंत आहे. Uddhav Thackeray आणि शरद पवारांना त्यांचा मूळ पक्ष आणि चिन्ह हे पाहिजे आहेत आणि ते त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत.
हम्म.